तर आज आहे शेठचा बड्डे आणि शेठच्या बड्डेनं काय केलं बघा, माझ्या डोळ्यातली जी म्हणजे ट्यूब आहे ती चावली आणि इथं जाऊन झोपलाय आगाव. आज ह्यांनी लवकर आलेत रानातनं, तर कशी वाट लावून टाकली पाक. माझा चष्मा विसरलाय माहेरी, म्हणून ट्यूब घालायला लागत्या डोळ्यात. आणि ही आगाव पोरग बड्डे बॉय म्हणून तुला आज काय बोलत नाही, नाही काय बोलत आहे मी चिकूला. चिकून माझ्या अशा कितीतरी ट्यूब खराब केलं. आणि स्वीटीच्या आमच्या पाठीवर एक छोटीशी जखम झाल्या, डॉक्टर कधी बोलवताय.
काय झालं?
जखम फंगल झालंय तिला, स्किन इन्फेक्शन.
हा
वर्ष दीड वर्ष झाले, वर्ष झाले इंजेक्शन देऊन काही तक्रार नव्हती, आता आणि द्यायला लागते.
बोलूया की मग लागलं की पायच पण दाखवे.
हम्म दाखवूया लंगडत्या थोडीशी. आणि आवर बघा, शर्ट फाटलाय अहो तुमचा तेवढा बदला चिकूची.
हे जे करा म्हणतात नाही रायबा
मग रायबानं फाडलेला आहे शर्ट.
तशी गेलं असं.
आणि होय हो, काय झालंय तुम्हाला रात्री?
हा
काय झालं होतं? थंडी वाजून आलेला आहे ताप
रात्री आला अचानक, अचानकच.
अचानक
त्यात भैया शेट गेले भाड्याला भाड्याला भाड्या <laughs> भैया शेट गेले, त्यात गाडीला अचानक रात्री भाडं आलं, म्हणजे जोडीदाराचंच आहे, बाहेरच्या गावातला आहे तो.
सगळं. हा
मग अचानक ड्रायव्हर गावला नाही. भैया शेटला म्हटलं जावं, मग भैया आणि दीपक गेले होते. दीपकला गाड्या दोन तीन आणायच्या त्या.
दीपक दादांची लॉटरी निघायला लागलेली आहे सीझन.
बघ्या आता मी म्हटलं मला पाठव, कुठल्या गटात पळणार आहेस ते सांग, बघतो मग.
हो, आणि ह्यांनी काय बघते दाखवा की.
नाद करते काय देव माणूसचा रोस्ट.
प्रतिबंध नाही म्हणत आहे मी. तुम्ही पण या बाईसारखं बनू नका. डोळे नेहमी उघडे ठेवा, उघडे.
आम्ही यांचं रोस्ट सगळं बघतो, कारण मस्त असते रोस्ट बघितल्यामुळे कळतं जगात काय चाललंय.
असं कोणावरती पण विश्वास ठेवू नाही उगीच. हे अनेक वेळा सांगितलेलं आहे, तुम्हाला का समजत नाही?
होय
चला,
हम्म? ठेवता विश्वास मग.
चालते चला.
चिकूचं चिकूचा बड्डे, चिकूची बड्डे, आवाज कमी करा की.
मित्रांनो, तुम्ही नवीन आयफोन सेव्हन्टीन प्रो मॅक्स बघितला असेलच, त्याचा फीचर, त्याचा लुक.
चिकूचा बड्डे, चिकूला काय
काय
चिकन नाही, मटन नाही, काय करायचं?
आज पौर्णिमा आहे,
पौर्णिमेचा जन्मालाय आणि त्यात उपवास आहे ह्यांचा, त्यामुळे तर नाहीच नाही.
माझा उपवास.
म्हणजे चिकूसाठी तर आणलं असतं, कारण चिकूला भरपूर आवडतं. जाऊ दे, चिकूला पार्टी आम्ही देऊ नंतर.
कुठे गेला?
गेला बाहेर उशीर बाटली तोडल्यावर मी आल्यावर. चला हुशार आहे हो त्यो. आणि ह्यांनी आत्ता पण झोपलं होतं अंगावर घेऊन, पण तोवर फोन आला, मग उठलं, मग सगळं जा जा राहिलं. आता म्हणले खिचडी खातो आणि निघालेले आहेत सर्च ऑपरेशन. तर आज श्रीषाला सुट्टी नव्हती, दुर्गाला सुट्टी होती. आणि श्रीषा मग आल्या आल्या, आधीच आमचा दुर्गाचा आणि माझा प्लॅन ठरलेला की आपण जाऊया. मग श्रीषाची पण होता प्लॅन की येऊन पाण्यात खेळायचं, बरोबर.
आणि ह्या पळत पळत आले चिकूला भेटाय. आणि चिकू गेला ह्यांच्या बरोबर वाडं गोळा करायला तिकडच्या रानात. आणि ह्या बघा
तर मम्मी माझा एक प्लॅन मिस झाला, पाणीच नाही.
काय होय अगं पाणी झालं असेल. आणि खायला घेऊन आले त्या, छान छान खात बसले त्या. आणि राईबा आता लाड करून घ्यायला खाली बसलाय. तर मी जाते माझ्या बाळाकडं खेळायला.
रायबा शेट इथं बसला
होय त्याला अगो मला एकदम त्यानं असं केलं म्हणजे आवाज एकदम मोठा काढून मला इकडं ये, मी भिली ग. पण आता नाही, आता जाऊन त्याची लाड करते भरपूर. हा तुम्ही बघा मोबाईल.
का?
हा लय लांब गेलता, लय लांब गेलता.
Birthday, happy birthday,
किती वेळ आम्ही वाट बघतोय तुमची.
happy birthday.
गपकी गपकी गपकी.
आणला कूस?
आणलंय
अहो ती पानं बघा की चिक्या.
हॅपी बर्थडे.
हम्म, हम्म, हम्म.
वाचला पान
हा
पान वाचला म्हणजे
म्हणजे तुम्हाला माहितच नव्हतं वे?
बैल बैलच का धन्नो कशी दिसतं बैलच का गेली घेतली
काय कुठं आहे कधी?
काही दहा पंधरा मिनिटं झाली.
मग ती आपली गाडी. अहो मी म्हणते कोणाच्या गाडीवर दोन माणसं बघितली एवढंच, कशाला मी लक्ष दिले त्याच्याकडं. मी या पोरांचं क्रिकेट बघत बसल्या, ही क्रिकेट खेळायला लागली ती.
मग सांगायचं का दुर्गा?
ओ तुम्हाला म्हणते ती, तुम्ही पाहिजे त्यांच्यावर खेळायला.
असं नाही गाडी तर नाही काही वाढ रस्ता
एवढं वार विकत आणलंय सा? सांगा की
गोळा करून आणलंय.
गोळा केल्या फुकट असते मी. तर ही वाड गोळा करून आणलेलं आहे. क्या अहो का चिका कशाच्या मागे लागलाय, गेला पळत. काय याला घावत असणार असल्यागत करतो ह्यो खुळा. अजून चिक्कूचा बड्डे केक आणायचाय. बाजी आपला काळाईच्या दर्शनाला जाणार आहे.
कधी
आता जाताय तुम्ही काळाईच्या दर्शनाला?
कुठं टेम्पो
टेम्पोत आलाच की ग.
मी आधी जातो का नाही?
मग नेतात का बघा आधी तुम्हाला. ए थंडी वाजायला लागल्या का नाही?
नाही वाजत, मला वाजत्या.
ओ थंडी जाणवायला लागल्या. ही डबडी ठेव
त्याने तुझ्याकडे बघून कसं केलं सांगता मला ना.
कुठल्या?
आदित्य
चला चला जाऊया आपण.
नाही
मज्जा येते का नाही इथं?
होय.
तिन्ही सांजेची. दुर्गा हॉटेल कधी चालू करायचंय?
पाणी असलं तर पाणी चालू करा.
होय ग दुर्गा,
नाही माहित मला,
अशी कशी बोलतेस नाही माहित मला.
काय माहित उद्यापासून
हॉटेल कधी बांधकाम कुठं केलंयस?
नाही गेलेला अजून.
हा अगो बाई गो दुर्गा, खरंच की.
आवळून धरायचं बाळा, चप्पल काढ.
अगं चपलाच ते.
तिला प्रॅक्टिस नाही ग.
हा, मला तर सारखी होती. मला तर कुठं प्रॅक्टिस आहे.
हम्म सोप्पा आहे का?
अरे बाई मम्मी चप्पल दे.
अगं तुला तर थंडीच वाजत नाही आणि चप्पल ते गार कसं लागतंय.
अगं खरी पायाला लागणारच ना.
बर थांबा, मी उसाच्या फाकी घेऊन आले तुम्हाला. हा
मम्मी बसलं कसं
तसलं नाही, ती पुन्हा भैया असल्यावर. भैया आज सुट्टी आहेत का नाही आल्यावर?
काय कसं
ओ बाळाला आत घेताय?
मम्मी ब्लॅक कलरचा बघ असला छोटा रेडिओ होता.
त्यो बी तो खराब झाला बाळा, दिला टाकून.
मग हा तर नेऊया
नाही रे बाळा, एखाद हिथंच वाजवताय का?
चिकूच्या बर्थडेला.
करताय का डान्स?
आम्हाला हे तर करायचं होतं.
अगं बाळा घरला नेऊन पुन्हा आणायला पुन्हा ह्यासनी लागतंय ना. आणि ह्यो चौका बावका बोका. साहेब आले. साहेबात लाड करून घेत होतो, बसून लाड केला आणि असला चिडला होता का चिडला होता त्यालाच माहिती. सरक ग दुर्गा.
नाही म्हणजे आता सांभाळून
हो सांभाळूनच कळलं ते मला.
चिडचिडपणा लय वाढला, गाड्या पण अंगावर यायला लागला.
ए रायबा, आता बघा भ्या वाटतंय तुम्हाला?
या वाटतंय आत्ता
होयच तर, त्याचं अंग असं का नाही गरम झालं होतं. ई बाई
अरे कुठलाय तो? ए तुम्ही तिकडे बघ तुम्ही
अहो अंग त्याच्या बाजीच्या अंगाला हात लावला, ह्याच्या अंगाला सगळ्या शिरा उभ्या केल्या त्या अंगावरच्या.
कोणी
हे ना
लय बी वाटतंय बा. शपथ आहे, बी वाटत नव्हतं कधी हो. अहो असला अंगावर येतोय कवा मारल गॅरंटी ना.
लय आता बैल आहे काय भैया सोडाय गेली त्यो.
हो.
पेशंट बघा पेशंट का म्हातारी बसल्या का याच्यात, दोन तीन पांघरून घेऊन.
थंड वाजते ग बा.
ताप आलाय
बर ह्यांच्या गोळ्या बघू शकता किती गोळ्या दिल्या, त्या गोळ्या खावा. ओ आणि ऐकत तर अजिबात नाहीत.
बघा पप्पा आमचं
जेवण सुद्धा तसंच राखलंय तुम्हाला, तुम्ही बघू शकता.
अर्ध मला मीच खाल्लो काय काय.
भात आणलेला, तूप भात आमटी, वरण काही खात नाहीत.
आणि दिवसभर ठणठणीत असतेत आणि रात्र झाली की ह्यासनी ताप चढायला चालू होते. आणि त्यामुळे ह्यांनी काल पण म्हणलं रात्री चिकूचा केक आणतो, आणला नाही.
बघा
आणि आज पण चिकूचा केक आणतो, आणला नाही.
नाही आणला. फक्त विषय काय झालाय, हे मला असं कधीतरी म्हणजे किती ग मला उजेड पण सोसना.
हा वर्षातनं सहा महिन्यातनंच एकदा होतं.
हा होय.
आणि ही पहिल्यांदा डॉक्टरांनी सांगितले टायफॉइड नाही तर कशाची लक्षणं आहेत, चिकनगुनिया,
काय गुनिया, चिकन गुनिया
चिकन कुठे म्हणजे
हे जी लक्षणं सांगितलेली आहेत. तर आता लवकरच टेस्ट करणार आहे आणि त्यामुळे आम्ही चिकूचा बर्थडे सेलिब्रेट केलेला नाही, पण
आहे नाही.
मम्मी
करणार आम्ही उद्या ह्यांना बरं करून पोरींच्या पोरींचा मूड नाही घालवणार तर नक्कीच.
होय.
आणि आज मी एक रेसिपी घरी तयार केल्या पेशंट खाईल म्हणून. तर पेशंट काय
खरं पेशंट काय काय मम्मा चिकन घेऊन या म्हणजे कसं
कुठली ग?
पुडाची करंजी केल्या
किती गोळ्या येते ग?
लय आहेत,
दोन खाला की एक तुम
दोन तीन खाते ते एकदम. संपल्या का? हम्म
मी तुम्हाला दाखवू का मी कशी गोळ्या खाते?
हम्म नको, गोळ्यांचं नाव काढू नको बाळा.
काय ग ग बस बाय, तेवढं गोळ्याचं नाव काढलं तर मला विचार.
चला मी पुडाची करंजी दाखवते. ही एक पांघरून आणि अजून एक द्यायचंय. झोपाव आता, झोप.
आज पाणी पिलं.
काय करायचं काय,
व्हिडिओ सोडलास का?
काय पंखा बंद केला?
सोडते हो. आत्ता डाउनलोड झालाय, नऊ वाजलेत रात्रीचे. आणि आता मी व्हिडिओ पण सोडते. तर मॉनिटायझेशन झालेलं आहे. चला मी आता व्हिडिओ सोडून घेते. आज सगळ्यांच्या देखत पब्लिश. चला गेला व्हिडिओ,
फर्स्ट कमेंट कोणाची त्या त्या चॅनलमध्ये दाखव,
ते चॅनेलवर दाखवूया. हां
नाव पडेल बघ.
फर्स्ट कमेंट नाही आले, लाईक आल्या पहिले.
नाही घेत कमेंट जरा लेट येते ग.
हां तीच येणार आहे. काय दादा किती वेळ केला आज व्हिडिओ सोडायला? तर इथं आपलं डॉलर दिसते तर ते हां आले आले. काय दिलं काय? तर फर्स्ट लाईक. अहो भरपूर कमेंट आलेत तीन सेकंदात, तर तुम्हीच नाव वाचून घ्या.
हे तुमचे नाव असले तर
ह्या जस्ट कमेंट आहेत, सेकंदात आहेत फक्त. ही चौदा सेकंदाची ही पहिली कमेंट आहे.
First like first comment. तर आजचा स्वयंपाक तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे केलेली आहे पावट्याची आमटी, त्याचबरोबर मस्त अशी रताळाची खीर. रोजच सगळ्यांच्यातच असतो भात. त्याचबरोबर जसं की मी मगाशी म्हटलो, केलेली आहे ही पुडाची करंजी. पूड बघा किती सुटलेत. अशी पुडाची करंजी केलेली आहे आणि त्याचबरोबर भरलेली मिरची, बटाट्याचं स्टफिंग केलंय त्याच्यामध्ये. तर आजचा असा मेनू आहे. त्याचबरोबर तांदळीची भाजी, चपाती पण आणि आत्ता गरम गरम भाकरी पण. का तर ह्यांनी जेवतील म्हणून आणि ह्यांनी जेवलं नाही. तर चला आम्ही आता जेवून घेतो आणि आजचा व्हिडिओ इथेच संपतो. देवा लवकर ह्यांना बरोबर. फुल आता फुल कुठं नाही सकाळ सकाळी.
हा. किसने सांगू?
तर श्रीषा श्रीषानं केलेलं आहे तिच्या टीचरांच्यासाठी ग्रीटिंग कार्ड.
हम्म.
दाखव की बा इकडं. Happy birthday teacher.
आणखी थोडेसे स्टार, याला दूर लक्ष कर.
<laughs> मागचं दाखव की छान आहे तो स्टार.
हा, मी स्वतःच्या हाताने.
मस्तच.
आणि जर तुम्हाला विश्वास बसत नसेल
हम्म.
तर हे पण बघा, हे पण बघा,
होय, श्रीशान स्वतः सगळं केलंय.
हे बघा.
दुर्गा कसं झालंय?
छान झाले.
अगं ती काय चिटकवलंस?
नाही नाही, तवर का?
हा हा, म्हणजे दाखवत्यास होय. असू दे असू दे, विश्वास बसलाय सगळ्यांचा.
नाही बस.
<laughs> पझल सोडवायला लागलीस काय? हम्म.
आहे का?
होय की ग.
आहे का? पप्पासनी लय ताप आलाय.
आणि ह्यांनी लागले चावळायला. काही तास झालं गोळ्या खाऊन तापच कमी आहे ना.
चला ना,
तर चला आजचा व्हिडिओ,
हे तेच संपतो.
आणि हा व्हिडिओ काय आवडलाच नसणार आहे कारण सगळी दुखापतच आहे ह्या व्हिडिओत.
हो.
आजारी ग पप्पा, त्यामुळे काही बरोबर नाही वाटत.
बाबा कसलं भारी व्हिडिओ करते, आपल्या गावाची रिअलिटी मांडते. अरे नुसता बघत काय बसलाय, कमेंटच करा फुल सपोर्ट भावा म्हणून.
हो दादा, जरा इकडे ये की.
बोला की दादा, काय आलं?
ते गावातल्या समस्याबद्दल व्हिडिओ करताय ते तुम्हीच आहे ना हो का?
होय दादा, मीच आहे ते.
नाही, तो माझा एक मित्र आलाय, तो तुमचा लय मोठा फॅन आहे, त्याला भेटायचं आहे.
हू.
चला की त्याला भेटूया.
नात करते काय?
बरं चालतंय दादा, चला.
घाम येत नव्हता हे.
साहेब, ह्योच आहे बघा त्यो आरामखोर.
माझे व्हिडिओ बनवतोस, माझे व्हिडिओ बनवतोस, गावात राहायचं का तुला? राहायचं का गावात? राणीच्या माझी घरी बाहेर पडायला लागली.
हा.
अहो पण दादा, जे खरं काय खरं आहे?
ए, तू बंद कर मोबाईल.
नाही, मोबाईल चालू.
हे बंद कर, काना बसला.
हा.
हो. आ. नात करते काय? हा हा.
हा हा, नाच करते काय?
घाम येत नव्हता ना.
होय.
आता बघा घाम. माकडीने मोबाईल चालू केला जे.
पप्पा, काय काम दाखवा ना घाम. इतका ताप आला होता आणि आता बघा घाम, कपडे पण भिजली बघा माग. ती पण बॉक्सिंग करून ना.
होय, बघ.
अजून करा की.
बंद कर ग पिल्ल्या.
हा, करते करते.
हा.
ती दाखवा ना, बघा.
हा चला दुर्गा ये की इकडं.
मी दोन्ही करायचे.
चिकूला मावा केक आणलाय, म्हणजे चिकूच्या ह्या मैत्रिणी बहिणीच खाऊन टाकणार आहे त्या.
होय.
तुझं लाव घ्या.
ए ए ए
I I I.
आताच तू एकच.
तर चिकूसाठी खास आणलेला आहे मी मावा केक. तर बड्डे आम्ही केला नव्हता, कारण सांगा कारण कोण आजारी होतं? ह्यांनी आजारी होतं, त्यामुळे आम्ही बड्डे केला नाही, कारण केकच आणून दिला नाही.
कोण?
पण शेवटी आज आईंनी आणि मी केक आणला स्वतः.
तुमच्या मला सगळा बर्थडे खराब झाला.
आणि बड्डे बॉय बघा कसा खुळा झालाय. बड्डे बॉय ए की हो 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 ए या इकडे पोरीनं धरा.
त्याच्यावर लाव. होय, बर्थडे बॉय. हा हा.
आला आला इकडा.
तुला नाही
ए थांबा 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 थांबा, इकडे या.
खाऊ सगळं नाही.
इकडे हा.
केस जाईल त्यात.
इकडे धरा, ही धरा केक धरा तिचा.
त्याचा त्याला तुकडा करा बाजूला सांगतो.
हा वासिता हम्म चला बसा.
ए.
ए लांब घे समजा की. हा तुम्ही तिघी केक कापा.
Happy birthday Chiku.
Birthday.
काय झालं?
Happy birthday Chiku.
A आवरा.
Happy birthday dear Chiku.
Dear Chiku,
Happy birthday to you. झालं.
दे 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 लवकर कट.
दे तू घे केक
एक
चुक्याला दे.
आणि या भांड्यात ठेव.
अग
एक
तोंड घालल त्यो.
ठीक आहे.
डॉक्टर गांडवायला लागली तिकडे.
ठीक आहे.
तो नाही त्याला. गेला.
मला हात धुवून आला पाहिजे होतो.
चिकू
श्री शेवट का हातात.
आला आला आला.
हा
हम्म ओ चिकू, नवीन भांड्यामध्ये तू उद्घाटन आहे, खा.
दे ना.
बास आहे गोड, थांब की त्याला जाऊ दे आता. मी हात धुते आणि सगळ्यासनी केक देते.
आवडीनं खाते.
लय
मला जास्त पाहिजे.
चिकूचा झालेला आहे हॅपी बर्थडे आणि आम्ही चिकूचा औक्षण करून घेतलेलं आहे पौर्णिमे दिवशीच.
हो हो.
फक्त म्हणजे त्या दिवशी ह्यांनी आजारी पडल्या, मग काय.
झाला चिकू, बाद झाला तुझा लाड संपला. खूप बाहेर आता हा ना चिक्या.
बस आता तुला नुसतं आता केक दे.
आणि आता उद्या ह्यांनी चिकूला अशी छान आंघोळ घालणार आहे की बास. होय हो.
होय, वाट बघा.